तर भाजपाच्या नेत्या चित्रा वाघ यांनी कवितेतून उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलेला आहे, त्यांचा समाचार घेतलाय. काँग्रेसच्या मांडीवर बसता आणि हिरवी मिरची राखण्यासाठी असं त्यांनी ट्विट करत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. काँग्रेसच्या मांडीवर बसता राखण्यासाठी हिरवी मिरची अशा शब्दात चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. मराठ्यांच्या महाराष्ट्रातच उद्धटपंतांना हिंदूंची एलर्जी आहे असं सुद्धा चित्रा वाघ यांनी म्हटलंय. तर चित्रा वाघ यांनी ट्विटद्वारे उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय, पाहूयात. उद्धवजी खरं बोललात, माननीय फडणवीसजीच राहतील. महाराष्ट्राच्या अनेक राजकारण्यांना फडणवीस यांच्या नावाची कावीळ झाली आहे असं चित्रा वाघ यांनी म्हटलंय. त्यातील एक उद्धटपंत तुम्ही आहात. हिंदुत्व आणि वडिलांच्या विचारांशी प्रतारणा तुम्ही केली. दोन्ही काँग्रेसच्या मांडीवर बसून सत्ता उबवली. उसने कर्तृत्व फार काळ टिकलं नाही. सत्तेवर असताना घरी बसलात, सत्ता गेल्यावर तर कायमचे घरी बसणं नशिबी आले असं सुद्धा चित्रा वाघ यांनी म्हटलंय. काँग्रेसच्या मांडीवर बसता राखण्यासाठी हिरवी मर्जी असं त्यांनी म्हटलंय. मराठ्यांच्या महाराष्ट्रातच उद्धटपंतांना हिंदूंची एलर्जी आहे असं सुद्धा चित्रा वाघ यांनी म्हणत उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय.